व्हायरल मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. खरं तर भारतासहित महाराष्ट्रामध्ये आता गेली नऊ दिवसापासून नवरात्रोत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा केला जात आहे. दुर्गा मातेची मूर्ती बसून तिच्या विविध रूपांची पूजा नऊ दिवस केली जाते आणि याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये दसरा हा सण साजरा केला जातो. पुरंदर तालुक्याच्या पूर्व भागातील पिसोरे या ठिकाणी आपण आहोत. पिसोरे येथील शिवदत्त तरुण मंडळाने यावर्षी नवरात्रोत्सवानिमित्ताने या ठिकाणी अम, अ, दुर्गा मातेच्या मूर्ती बसवण्यात आलेली आहे. आपण आपल्यासोबत या ठिकाणी काही या ठिकाणच्या महिला आहेत, आपण जाणून घेऊयात की कसं पाहता या सणाकडे.
अ, तसं तर संपूर्ण भारतामध्येच हा सण मोठ्या उत्साहा उत्साहामध्ये साजरा केला जातो, परंतु हिंदू धर्मामध्ये या सणाला अ, अतिशय महत्त्व आहे. अ, य- हा सण नवरात्री नऊ दिवस नवरात्री दहा दिवस साजरा केला जातो. अ, हा सण नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घरोघरी घटस्थापना होते आणि मंडळामध्येही देवीची घटस्थापना होते. अ, महिलांमध्ये खूप उत्साहाचं वातावरण असतं. अ, ज्या महिलांना अ, घरकामामधून वेळ मिळत नाही त्या महिला नऊ दिवस अ, खूप उत्साहाने या देवीची पूजा अर्चना करतात आणि स्वतःकडेही लक्ष देऊन या देवीची आराधना करतात अ, व मंडळामध्ये दांडियांचा खेळही घेतात.
खर तर नऊ दिवस देवीच्या सजावटीची जबाबदारी महिलांनी घेतलेली असते, तर आप या सजावटीमध्ये कशा प्रकारचं नियोजन केलं जातं?
आम्ही देवीला दररोज साडी घालतो. साडीमध्ये आम्ही विविध प्रकारच्या साड्या गुजराती घालतो, परत का म्हणजे नाही का नऊवारी साडी असते. त्याच्यानंतर देवीचं आम्ही अ, मंगळसूत्र झालं बदलणं, तिला वेणी करणं, देवीचे वेगवेगळे प्रकारचे म्हणजे नाही का असं तिला कधीतरी केशी वगैरे वगैरे व्यवस्थित करणं असं करतो. त्याच्यानंतर आम्ही महिला म्हणजे देवीसारख्याच सगळ्या महिलाही साड्या घालतात. म्हणजे देवीचा जो कलर, देवीचा रंग पांढरा, तर त्या दिवशी महिला सगळ्या पांढऱ्याच कलरच्या साड्या घालतात. मग देवीचे असे नऊ प्रकारचे कलर येतातच, मग त्याप्रमाणे बायका घालतात त्या.
महाराष्ट्राबरोबरच गुजरातमध्ये दांडियासारखा खेळ प्रकार घेतला जातो, आपल्या इथं कसा घेतला जातो? किती महिला यामध्ये सहभागी होत असतात?
यामध्ये चारशे ते साडेचारशे महिला येतात आपल्याकडं. त्याचप्रमाणे पुरुषांचीही संख्या जास्त असते. पुरुष नाही म्हटले तरी दीडशे ते दोनशे पर्यंत असतात आपल्या खेळायला. आणि छोट्या मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत म्हणजे पाच वर्षापासून ते अठ्याहत्तर वर्षापर्यंतचे म्हातारे आमच्यामध्ये म्हणजे नाही का दांडिया गरबा खेळतात,
म्हणजे या उपक्रमामध्ये सहभागी होतात.
सहभागी होतात, या उपक्रमामध्ये सहभागी होतातच.
महिलांसोबत पुरुष देखील या उपक्रमामध्ये सहभागी झालेले पाहायला मिळतात. नेमकं काय आहे वास्तव, काय सांगाल?
अ, या नवरात्री उत्सवामध्ये जसं बाहेर आपण सिटीमध्ये जसं सगळे स्त्री पुरुष असतात समान ते प्रत्येक कार्यक्रमामध्ये, तसं आमचं हे गाव असून सुद्धा एक सात ते आठ वर्ष झाले इथं प्रत्येक स्त्री आणि पुरुष सोबतच काम केलं जातं. अगदी राजकीय पातळीवरती पण आमचे तेवढंच समानता आहे, धार्मिक गोष्टीमध्ये सुद्धा आणि परंपरेमध्ये सुद्धा. ज्यावेळेस अ, खेळाचं गरबा खेळण्यासाठी रिंगण भरलं जातं, तर एकाड एक पुरुष स्त्री असं असतं, म्हणजे खांद्याला खांदा लावून खेळलं पण जातं आणि कामं पण केली जातात.
पुरुष आणि स्त्रियांना या ठिकाणी एकत्र या दांडियामध्ये उपक्रमामध्ये सहभागी होतात. नेमके काय भावना आहेत?
सर्वेचं ग्रामदैवत भैरवनाथ मंदिर, त्या ठिकाणी पूर्वीपासून म्हणजे वंश परंपरेपासून चालत आलेलं अ, छबिना असतो. पुरुषांना त्या ठिकाणी त्यांचा खेळ सादर करता येतात किंवा त्यांना नाचता येतं, आनंद व्यक्त करता येतो. पण महिलांना त्यासाठी काहीच नव्हतं पूर्वीपासून. पण अलीकडं हा ट्रेंड आलाय सगळीकडं, महाराष्ट्रात पण आलाय. पहिला महाराष्ट्रात नव्हता, हळूहळू गावाकडे पण पसरायला लागलाय. तर गावाकडे पसरायला लागला तर आता सात आठ वर्ष झालं आपल्या मंडळात आपल्या जगताप कुटुंबांनी या ठिकाणी तो <laughs> सण आणला आपल्याकडं. देवीची पूजा केली, देवी स्थापना केली, सगळ्यांनी मिळून मंडळातल्या कार्यकर्त्यांनी, लहान मोठ्यांनी सगळ्यांनी मिळून त्याला सहकार्य केलं आणि चांगल्या पद्धतीने चालू आहे. आता वाड्या वस्त्यांवरनं लोक येत आहेत, गावातल्या प्रत्येक भागातून या ठिकाणी महिला येत आहेत, पुरुष येत आहेत. महिलांबरोबर पुरुषही या ठिकाणी गरबा धरतायत. चांगलं वाटतंय, सगळ्यांना समानता भेटते आणि आनंदही व्यक्त करता येतोय. महिलांना कामातून वेळ मिळत नाही, मिळाला तर त्यांना असा आनंद व्यक्त करता येत नाही.
आपल्यासोबत या ठिकाणचे एक अं, जे विद्यार्थ्यांना अध्यापन करत असतात मेमाने सर आहेत. की मेमाने सर, कसं पाहता या सणाकडे, काय सांगा?
अ, भारतीय संस्कृतीमध्ये प्रत्येक सणाला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. प्रत्येक सण हा मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. तसं आमचं गाव सुद्धा एक खूप मोठं आहे, जवळजवळ चार हजार लोकसंख्या आहे. पण ह्या चार हजार लोकसंख्येसुद्धा सर्व लोक एकत्र येतात, गुण्यागोविंदाने त्या ठिकाणी खेळामध्ये सहभागी होतात. प्रत्येकाचं म्हणजे सण हा असा उत्सव असतो की प्रत्येकाने एकत्र यावं. प्रत्येकाचे सुखदुःखाचे जे असतात सण, ते क्षण असतात, ते एका ठिकाणी वाटून घेतले जातात. प्रत्येकाला या ठिकाणी अ, त्या ठिकाणी सणामध्ये सहभागी होण्याचा आनंद घेता येतो.
दुर्गादेवीने ना- राक्षसांचा वध केला अशी आख्यायिका मानली जाते. त्या दिवसापासून नऊ दिवस न- दुर्गेच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. कॅमेरामन सानिका कोलतेसह अक्षय कोलते, व्हायरल मराठी न्यूज, पुरंदर.